मित्रांनो, मैदान भरते देवाची उरळी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे. तर पूर्ण आयोजक आहेत. तर मैदानाविषयी माहिती विचारूया, नक्की मैदान कसं भरतंय, भरवण्यामागे हेतू, बक्षीस काय, हे सगळी माहिती घेऊया. माझ्यासोबत सर्व टीम आहे. दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी प्रशांत विलास भाडळे.
मैदान का घेता, हेतू काय?
मैदान भरवण्यामागचा हेतू आत्ताच नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीने भरघोस प्रचंड प्रमाणात यश मिळवले, त्याबद्दल आपण हे मैदान भरवत आहोत.
बरं, कसं राहणार आहे मैदानाची रूपरेषा, बक्षीस कसं राहील?
मैदानाचे रूपरेषा, मैदान आहे उरुळी देवाच्या या ठिकाणी धनगर वस्ती या मैदानावरती हे मैदान होत आहे. ह्या मैदानाचे ख्याती तुम्हाला सांगतो, 2014 साली याच ठिकाणी आपण मैदान भरवलं होतं. ह्या मैदानाने संबंध महाराष्ट्र राज्याला बैलगाडी संघटना चालक मालकाला नवी दिशा दिली. या ठिकाणावरनं आपण सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये फ्लेक्सचं मैदान, सॉरी स्क्रीनचं मैदान की ज्याच्यावरती तुम्हाला निकाल सुट्टा झाला तुमचा, की जो वादविवाद प्रत्येक ठिकाणी मैदानावरती होता तो 2014 सालापासून बंद होत गेला, की प्रत्येक ठिकाणी स्क्रीन लावत गेले, त्याच्यामुळं आपल्याला निकाल देताना पंचांना ते फार सोपं गेलं.
मला एक थोडा भूतकाळातला सांगा, लक्ष आणि संग्राम इथं एक नंबर ह्याच मैदानावर घेतलेलं का?
हो, लक्ष आणि संग्रामनी ह्याच 2014 साली ह्याच मैदानावरती एक नंबर केला होता, ज्या लक्षाची ख्याती संबंध महाराष्ट्रभर होते.
बर बर, आता कसं राहील बक्षीस, कसं राहील ते सांगा.
बक्षिसाचं स्वरूप, प्रथम बक्षीस हे 2,01,000चं असणार आहे, द्वितीय बक्षीस हे 1,51,000चं असणार आहे, तृतीय बक्षीस हे 1,21,000चं असणार आहे, चतुर्थ बक्षीस हे 1 लाखाचं असणार आहे, पंचम बक्षीस हे 71,000चं असणार आहे, सहावं बक्षीस हे 51,000चं असणार आहे, सातवं बक्षीस हे 31,000चं असणार आहे व आठवं बक्षीस हे 21,000चं असणार आहे.
प्रवेश फी किती राहील?
प्रवेश फी 2,000 रुपये असणार आहे.
बरं, आता काय काय टेक्निकल गोष्टी विचारूया. बैलगाडी मालक आहेत, कशा पद्धतीने निकाल कसा असेल? जर गटात समान आली तर कशा पद्धतीने निकाल देणार?
गटात सामान आले तर त्याला पुढं चाल दिले जाईल आणि सीमेला सामना झाला तर दोघांचा एक एक बैल पळवला जाईल.
बरं, म्हणजे फाटीविषयी सांगा. तुम्ही महाराष्ट्रभर बैल पळवत असता, पिस्टन पळवत असता, सगळ्या महाराष्ट्रात नाव आहे. तर एक बैलगाडी मालक म्हणून कशी कशी फाटी कशी आहे?
फाटी आपण 15 फुटाची केलेली आहे, आता 14 फुटे आणि एक लेवल रान आहे आणि पळायला रान चांगले आहे एकदम आणि रेवटा वगैरे नाही.
किती फूट आहे अशी?
1000चा पल्ला आहे आपला.
बरं, 1000.
हो.
बरं, आता अजून एक बैलगाडी मालक आहेत, ह्या परिसरात असल्यामुळे आवर्जून फाटी बघायला येत असतात. पिंटू शेट आहेत, सुंदर बैलाचे कॉकटेलचे मालक आहेत. तर कशा पद्धतीनं बघताय एकंदरीत मैदानाची आखणी वगैरे चांगली झालेली आहे, पळण्याच्या दृष्टीनं कसं सांगाल तुम्ही मैदान हे?
म्हणजे जे बैलांना रान लागतं पळायचं, मातीचं रान तसं आहे. म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे आयोजकांनी नियोजन केलेलं आहे. तुम्ही साईडला बघितलं तर बॅरिकेडची वगैरे सोय केलेली, बसायची सोय केलेली आहे आणि बैलांना त्रास होणार नाही. त्याच्यावर पुढं पण एकदम व्यवस्थित केलेलं आहे की जेणेकरून कसलीच काळजी नाही, बैलांना त्रास होणार नाही कसलाच.
बरं, आता महत्त्वाचा म्हणजे ह्या ह्या गोष्टीवर निकाल खूप आपण म्हणत असतो, होत असते चर्चा होत असते, निकाल कसा असणार आहे? म्हणजे बैलाचा एखादा पार्ट पुढं येईल त्याला निकाल असणार, कशा पद्धतीने निकाल कसा असणार?
अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जे नियम घालून दिलेत त्या नियमाप्रमाणे जो बैलाचा पार्ट पुढे असेल त्याच्यावरती होईल. आणि लॉबी टचचा निकाल पण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे नियम घालून दिलेत, एक चाक एक पाय गेला तर गाडी बाद दिली जाईल.
बरं, की नाव नोंदणी कधी चालू होणार आहे, कशा पद्धतीनं नाव नोंदणी कधी थांबणार आहे, काय सांगाल?
नावनोंदणी चालू झालेली आहे, 2-3 दिवस झालेले. उद्या संध्याकाळी 8 वाजेपर्यंत लॉट्स पाडतपर्यंत आपण नावनोंदणी घेणार आहोत.
लॉट्स कधी पाडणार आहे?
उद्या संध्याकाळी 8 वाजता.
बैलगाडा शर्यत महाराष्ट्रभर प्रसिद्ध होते, त्यामुळे महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या जे भागातले जे बैलगाडी मालक असतात येत असतात, तर जे लांबून बैलगाडी मालक येणार आहेत त्यांना काही सुखसोयी आहेत का इथं काय?
नमस्ते. जे महाराष्ट्रभर किंवा लांबून बैलगाडा मालक येणार आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी मागच्या बाजूलाच मैदानाच्या शेजारीच एक 4-5 एकराचा तळ तयार केलेला आहे. लांबून येणाऱ्या बैलगाडा मालकांसाठी किंवा बैलांसाठी या ठिकाणी चाऱ्याची व्यवस्था आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे. विशेष करून या मैदानावर, कारण शहरीकरण जवळ आहे, तर या ठिकाणी येणारा प्रेक्षक वर्ग, महिला वर्ग, लहान मुलं असणार आहेत, तर त्यांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीची गॅलरी या ठिकाणी तयार केलेली तुम्ही पाहू शकताय. तर ती गॅलरी आहे, त्या गॅलरीच्या पुढे संरक्षित भिंत आहे, तर त्याच्यामुळं दुखापत किंवा काही होणार नाही. तर महिलांनी आवर्जून मी आव्हान करेल आमच्या या संघटनेकडनं की महिलांनी आणि लहान मुलांनी आवर्जून हे मैदान पाहण्यासाठी यावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरी या ठिकाणी काही एखादी दुर्घटना घडलीच तर 2 ॲम्ब्युलन्स असणार आहेत आणि पशु वैद्यकीय अधिकारी पण असणार आहेत आणि पशुसाठी पण एक ॲम्ब्युलन्स उपलब्ध असणार आहे. तर हेही आवर्जून बैलगाडा मालकांनी लक्षात घेण्याजोगी गोष्ट आहे. आणि प्रेक्षकांसाठी पण मी सांगेल की तुमच्यासाठी आवर्जून या ठिकाणी चांगल्या पद्धतीची एक गॅलरी तयार केलेली आहे की ज्याचा आनंद तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने घेता येईल.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आसपास अडथळाजन्य स्थिती आहे का, म्हणजे विहीर किंवा काय, कशा पद्धतीनं?
नाही नाही, विहीर नाही आहे, ओढा नाही आहे. थांबण्यासाठी पुढं 1200 फूट राहणे, बांधबीन काय नाही आहे, काय नाही, तार नाही, काय नाही, काय नाही.
बांध वगैरे काय नाही ना? होय. तुम्ही काय सांगाल?
नाही, साईडचे जे तारा होते ते सर्व काढलेले आहेत, त्याच्यामुळं बैलांना काय अडचणच नाही. पुढे थांबायला बी 1200 फूट आहे.
बर बर. मैदानाची तारीख सांगा, सगळ्यात महत्त्वाची, कधी होईल?
मैदान रविवार दिनांक 9/2/2025 रोजी सकाळी 8 वाजता मैदान चालू होणार आहे.
बघा, म्हणजे दिवसभरात दिसणार ह्या मैदानात जो मानकरी आहे तो दिसेल स्वच्छ सूर्यप्रकाशात.
100% 100% हो. आणि आपण सूर्यमावळाच्या आतमध्ये फायनल घेणार आहोत.
मित्रांनो बघा, एक चांगलं नीटनेटकं मैदान आहे, तुम्ही बघू शकता. फाटीही चांगली पळण्यायोग्य आहे आणि बघू शकता एक चांगल्या प्रकारचं आयोजन केलेलं आहे. 1000 फूट सांगितलेलं आहे, 15 फूट अशी रुंदी सांगितलेलं आहे. तर अवश्य या मैदानाला. मैदान होतं आहे 9 तारखेला, देवाची उरळी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे.